दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय.
आदिराज योगीराज श्री सरस्वती की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम शिवदत्त स्वामी महाराज की जय.
तुमचा परिचय.
मी पुण्यामध्ये आंबेगाव कात्रज या परिसरात राहण्यासाठी आहे. गेले जवळजवळ 30 ते 40 वर्ष त्याच भागामध्ये राहतो. आणि मला पहिला होणारा जो त्रास होता, मुलीला लग्न झाल्यानंतर काही दिवसामध्येच त्रास चालू झाला. त्यामध्ये गेले 2 वर्ष त्या अगोदर इकडे यायच्या अगोदर 2 वर्ष अनेक प्रकारे वेगवेगळ्या बाहेरच्या मांत्रिकाकडे प्रयत्न केला. 5 मांत्रिकाकडे प्रयत्न करून सुद्धा प्रत्येकाने 5, 6, 4 महिने, 2 महिने, एकाने 1 वर्ष काही उपयोग झाला नाही. त्यानंतर अक्षरशः पती आणि पत्नी माझी, आम्ही दोघंही रात्र रात्र, कधी कधी छोटं बाळ असायचं, बाळ झोपून दिलं जात नसतं बाळाला, किंवा बाळ शांत झालं तर होणारा त्रास मुलीला असायचा. या याच्यामध्ये रात्र रात्र 5-5, 6-6 वाजेपर्यंत अक्षरशः झोप नसायची. एवढी बिकट परिस्थिती असायची. अक्षरशः लहान मुलासारखं आम्ही टाहो फोडून रडायचो प्रभू. त्यावेळेस एवढी परिस्थिती बेकार झाली होती की जवळचे कुटुंब, जवळचे आम्ही तिघं भाऊ एका घरामध्ये राहून सुद्धा एक सुद्धा व्यक्ती आम्हाला किंवा लहान मुलगा सुद्धा विचारायला येत नव्हता. न भांडता, कुणाशी कुणालाही तो एक शब्दाने सुद्धा न दुखवता कोणी सुद्धा विचारायला येत नव्हतं. हे का होत होतं, कशाच्या प्रभावामुळे होतं हे कळत नव्हतं. त्यानंतर मोराळा गेल्यानंतर, मोराळा यायच्या अगोदर मी गाणगापूरला जाऊन शेवटचा म्हणला उपाय आता गाणगापूरला जाऊन काय तिथं करायला पाहिजे, कुठल्या मार्गाने गेल्यानंतर आपण या संकटातनं बाहेर पडू, हे पाहत असताना मला मोराळ क्षेत्राचा व्हिडिओ आला. आणि मोराळ क्षेत्री काही थोडासा चौकशी केल्यानंतर काही दिवसांनी मी इथं आलो आणि त्यामध्ये जवळजवळ मी 1 महिन्यामध्येच काकांनी सांगितल्या मार्गामुळे, शिवदत्त महाराजांच्या कृपेमुळे येथील सूर्यकांत दादांच्या ज्या मार्गदर्शनामुळे संतोष दादांनी जे काय अनमोल असं आम्हाला मार्ग सांगितला आणि याच्यामधनं एकच महिन्यामध्ये जवळजवळ 50% आम्ही बाहेर पडलो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
तुम्हाला मोराळे क्षेत्राबद्दल एखादा आलेला अनुभव सांगा.
इथला अनुभव म्हणाल तर या मार्गामध्ये यायच्या अगोदर अनेक वर्ष मी जवळजवळ 15 ते 20 वर्षामध्ये दवाखाना माझा असेल, पत्नीचा असेल, हा सदैव पाठीमागे होता. एक झालं की एक, एक झालं की हे चालूच होतं. इथे आल्यानंतर एक जर अनुभव सांगायचा म्हटला तर माझ्या मंडळीला पहिली एक गोळी चालू होती, त्यानंतर दुसरी दोन झाल्या चालू केल्या गोळ्या, आणि या मार्गात आल्यानंतर सर्व काही महाराजावरती सोपून दिलं आणि गोळ्या औषध कुठलंही उपचार नसताना या मार्गात आल्यानंतर तिला कुठलाही त्रास नाही. कधीही दवाखाना, सर्दी सोडलं तर कुठलाही दवाखाना नाही. तिला शंका भीती वाटायची की आपण गोळ्या घेत नाहीत काय होईल. त्यानंतर तिचे 2 वेळा रिपोर्ट चेक केले तर सर्व काही तिचे शुगर बीपी जे आहे ते पूर्ण नॉर्मल आहे. आणि त्यानंतर तिचं जे धाडस आहे, जी मनातली भीती आहे त्यानंतर कमी झाली. तोपर्यंत जे काय आहे ते तिला भीती वाटायची, पण रिपोर्ट ज्यावेळेस नॉर्मल आले त्यानंतर कुठलीही त्याची भीती राहिली नाही आणि जे काय आहे ते पूर्णपणे आज आम्ही नॉर्मलमध्ये आहे आणि आम्हाला सुद्धा कुठलीही गोळी नाही आणि काही नाही.
मोराळे क्षेत्री खरंच श्री गुरु नरसिंह महाराज दत्तप्रभूंचे स्थान आहे का? या क्षेत्राबद्दल तुम्हाला जे काय वाटतं?
हे स्थान म्हणण्यापेक्षा जे इथं आल्यानंतर, या मार्गात आल्यानंतर जे काय आमच्याच घरी आम्ही भक्तिमार्ग करत असताना ज्या काय अनेक प्रकारे प्रचिती आल्या, त्या प्रचिती ह्या जगामध्ये कोणाला सांगून पटत नाहीये, परंतु ज्या प्रचिती आलेल्या त्या प्रचित्या जर पाहिल्या तर देव या जगामध्ये जे अनेकाला प्रश्न पडतात की आहे का नाही, तर मी तर म्हणेल ज्या प्रचिती आहेत ते समक्ष कधीही ह्या आतापर्यंत अनुभवायला आल्या नव्हत्या आणि अशा प्रचित्या अनेक आहेत, त्यामधील खूप काही सांगण्यासारखं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
बाळ शिवदत्त, आपले शिवदत्त महाराज ते खरं दत्त महाराजांचा अंश आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
शिवदत्त महाराजांना जर घरी विनंती केली तर अनेक प्रकारे अशा विनंतीमध्ये जे काही महाराजांची आरती असेल, शिवदत्त महाराजांची, त्यांचं नामस्मरण असेल, अक्षरशः ज्या काही होणाऱ्या त्रास आहेत, ज्या काही व्याधी आहेत, जे काही संचार आहेत, अशा संचारामध्ये जर शिवदत्त महाराजांचा धावा केला तर क्षणामध्ये 5 मिनिटात ते 10 मिनिटात पूर्णपणे जी काय त्रास होणार आहे तो अनेक वेळा थांबलेला आहे आणि अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये शिवदत्त महाराजांचा जप केल्यानंतर एक क्षणामध्ये सुद्धा अनुभव भेटलेले हे खूप आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय.
गुरुदेव दत्त. श्री दत्त देवस्थान ट्रस्ट मोराळे पेड यांच्याकडून सूचना. देवस्थानच्या व भक्तिमार्गाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सॲप मेसेज आपण करू शकता. दत्त देवस्थान मोराळे यांच्याकडून एक विनंती. फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी भक्त मंदिरात सेवेला असल्यामुळे इतर दिवशी सकाळी 11 ते सायंकाळी 6पर्यंत राहील. त्यामुळे इतर वेळी फोन करू नये ही आपणास विनंती. परमपूज्य गुरुवर्य काका किंवा परमपूज्य बंडूदादा यांच्याशी बोलण्याचा हट्ट धरू नये. आपले सर्व सेवेकरी जी अनमोल माहिती देतील ती माहितीचे पालन करावे, कारण ती सर्व माहिती काका व दादा यांच्यामार्फतच सेवेकऱ्यांना दिली जाते. सर्व सेवेकरी आपल्या वेळेतून वेळ काढून तुमच्याशी बोलत असतात, त्यामुळे त्यांचा जास्त वेळ घेऊ नये. रात्री अपरात्री फोन करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. श्री गुरुदेव दत्त. शिवदत्त महाराज की जय.